स्थापना केली. जिजाऊंच्या शिकवणीने छत्रपती शिवाजी महाराजांना राष्ट्रप्रेम, शौर्य आणि न्यायप्रियतेच्या मार्गावर चालण्याचे बळ दिले. त्यांनी स्वप्न पाहिले होते की मराठा साम्राज्याचा विस्तार भारताच्या पश्चिमी किनाऱ्यापासून उत्तरेकडील भागापर्यंत होईल आणि ते साम्राज्य धर्म, न्याय आणि समाज कल्याणाच्या आधारावर चालेल. मराठ्यांनी दख्खनच्या भूमीवर आपल्या पराक्रमाची विजयी पताका फडकावली आणि मुघल साम्राज्याला मोठा धक्का दिला. संभाजी महाराज यांच्या शौर्याचा इतिहास आणि त्यांच्या पराक्रमाची गाथा आजही प्रेरणादायक आहे. संकटाच्या काळात ताराराणी आणि येसुबाईंसारख्या रणरागिणींनी मराठा साम्राज्याच्या रक्षणार्थ पुढाकार घेतला. पुढे स्वराज्याचा कारभार पेशव्यांकडे आला. पेशवा बाजीराव यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याने आपल्या सीमांचा विस्तार केला. एक शक्तिशाली साम्राज्य म्हणून स्वतःचा दबदबा निर्माण केला. मराठा साम्राज्यात अनेक पराक्रमी सरदार होते. त्यांच्या नेतृत्वाखाली पेशव्यांनी राज्यकारभार सुरळीत व्हावा यासाठी आपल्या महत्त्वाच्या सरदारांना जहागिरी दिल्या. मल्हारराव होळकरांना माळवा प्रांताची जहागीरदारी देण्यात आली. त्यांनी अनेक लढायांमध्ये मुघल आणि अन्य शत्रूंविरुद्ध विजय प्राप्त केले. मराठा साम्राज्याने दक्षिण भारतापासून उत्तरेपर्यंत व्यापक प्रदेशावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. मल्हारराव होळकर यांच्यानंतर त्यांच्या सुनबाई अहिल्याबाई होळकर या दिव्य शक्तीने अवतार घेऊन साक्षात्कार दिला. लोकाभिमुख शासिका आणि प्रजावत्सल लोकमाता अहिल्याबाई होळकर यांचे योगदान अविस्मरणीय आहे. त्यामुळे त्यांची कथा इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली. सामान्य कुटुंबातून आलेली अहिल्या पुण्यश्लोक राजमाता, लोककल्याणकारी अहिल्याबाई कशी झाली याची ही रोमांचक प्रेरणादायी गाथा. अहिल्याबाई यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी भीती नाम तुझी मुळी ही जिल्ह्यातील गडगडणाऱ्या नभेतील चौंडी येथे मानकोजी व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी झाला.
हॅलो, सात नंबर डाऊन कर. सात नंबर डाऊन कर. बंद.
अहो अहो मुलगी झाली मुलगी. अहो लक्ष्मी आली. अहो ऐकलं का? अहो मुलगी झाली. अहो लक्ष्मी आली, लक्ष्मी.
ऐकलं? अहो सगळ्यांचं तोंड गोड करा. अहो लक्ष्मी आली आहे, लक्ष्मी.
समध्यांचं तोंड गोड करतो. अरे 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 लक्ष्मी आली, लक्ष्मी.